नमस्कार मंडळी, माझे नाव ज्योतिष विशारद दीपक पंडित पुणे. माझे हे चॅनल ज्योतिष अंतरंगवरती मी आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आता पंचवीस डिसेंबरला म्हणजे आजच शुक्र महाराजांनी गोचर भ्रमण करून तुळा राशीतून वृश्चिक राशीमध्ये गोचर भ्रमण करून प्रवेश केलेला आहे. तुळा राशी त्यांची स्वरास होते आणि दुसरी रास आहे मंगळाची वृश्चिक राशी, त्यामध्ये त्यांनी आता प्रवेश केलेला आहे. आणि या संपूर्ण कालावधीमध्ये शुक्र महाराजांबरोबर जेव्हा त्यांनी प्रवेश केला तेव्हा वृश्चिकेतच मंगळ आहे, त्यामुळे राशी स्वामी मंगळासोबत आता शुक्राचा प्रवास सुरू होणार आहे. आणि हा प्रवास जवळपास म्हणजे मंगळ वृश्चिक राशीमध्ये जे राहणार आहेत ते जवळपास सत्तावीस डिसेंबर पर्यंत राहणार आहेत. म्हणजे पुढचे दोन दिवस वृश्चिक राशीतच मंगळ राहणार आहे. त्यामुळं वृश्चिक राशीतील मंगळ जो राशी स्वामी आहे तो असल्यामुळे वृश्चिक राशीमध्येच आपल्याला शुक्र महाराजांची काही उच्चीची फळं मिळणार आहेत. त्याचं कारण असं आहे ना की जेव्हा केव्हा एखादा ग्रह एखाद्या दुसऱ्या ग्रहाच्या राशीमध्ये जातो आणि तो ग्रह सुद्धा जेव्हा त्या राशीत असतो त्यावेळेला तो ग्रह आपल्याला अं, जरी शत्रुग्रह असले, आता मंगळ आणि शुक्र हे तसे शत्रुग्रह मानले जातात किंवा म्हणजे शुक्र मंगळाला सममित्र मानतो आणि मंगळ शुक्र मंगळाला मंगळ शुक्राला असे सममित्र मानतात, परंतु जेव्हा त्यांचं ती युती योग असते ते तशी चांगली अशी मानली जात नाहीये. कारण मंगळ हा पराक्रमाचा कारक आहे आणि शुक्र हा विलासिता, भौतिक सुख, सुखाचा कारक आहे. त्यामुळे पराक्रम, सेनापती असलेला किंवा थोडासा गरम डोक्याचा, आणि मुळातच मंगळ हा अग्नितत्वाचा ग्रह आहे एक, बरोबर ना. त्यामुळे जेव्हा केव्हा अशी काहीतरी युती होते तेव्हा ती तशी त्या अर्थाने म्हणजे ज्याला काय म्हणू आपण की तत्व जे ना मंगळाचं तेज तत्व आहे, अग्नितत्व आहे आणि शुक्राचं जलतत्व आहे. त्यामुळे पाणी आणि आग एकत्र असं हे स्वरूपाचं एकत्रीकरण होतं, युती होते, त्यामुळे ती एवढी शुभकारक योगकारक मानली जात नाही. परंतु आता कंडिशन अशी आहे की उच्चीचा मंगळ स्वराशीमध्ये असणार असताना शुक्र महाराज तिथे जात आहेत, त्यामुळे हे एका अर्थाने चांगलं असं हे दोन तीन दिवसाची फलित चांगली मिळणार आहे. आता जेव्हा शुक्र महाराज जात राशीत जातात तेव्हा शुक्र महाराजांचं गोचर प्रमाण जेव्हा हे वृश्चिकेतून होतं त्याच्याविषयी जर का पाहिलं तर तो मेषेला आठवा शुक्र आहे जो एक प्रकारचं शुभ फलित देतो. वृषभेला सातवा आहे, ते तुलनेने एवढे त्यांचं फलित शुभ मिळत नाही. मिथुनेला सहावा आहे, ते पण तुलनेने अशुभ किंवा प्रतिकूल अशी फलं मिळतात. कर्केला पाचवा, ते शुभ फलित मिळतील. सिंहेला चौथा, ते शुभ फलित आहेत. कन्येला तिसरा, त्याची पण शुभ फलित आहेत या संपूर्ण कालावधीमध्ये. अं, आपल्या कन्येनंतर तूळ रास येते, तर तूळ राशीला दुसरा आहे, म्हणजे राशी स्वामी तुळेचा राशी स्वामी शुक्र आहे, तो त्याच्यापासून द्वितीय स्थानात पडलेला आहे, त्यामुळे तो पण शुभ आहे. वृश्चिकेला पहिला आहे, तो पण एक प्रकारे शुभ फलित देतोय. धनुराशीला बारावा आहे, तो अशुभ फलित किंवा प्रतिकूल फलित देईल जरा धनुराशीला. मकरेला अकरावा आहे, ते शुभ फलित मिळतील. कुंभ राशीला दहावा आहे, त्याचे अशुभ फलित मिळतील. आणि मीन राशीला नववा आहे, त्याची शुभ अनुकूल अशी फलित मिळतील. हे झालं एक सरासरी त्यांचा ट्रान्झिशन कसं आहे ते पाहिलं आपण, की कुणाला शुभ आहे कुणाला अशुभ आहे, कुठल्या राशीमध्ये तो शुभ फलित देईल कुठल्या राशीला ते पाहिले. शुक्र महाराजांचं हे जे गोचर भ्रमण आहे वृश्चिक राशीतलं, ते जवळपास अठरा जानेवारी पर्यंत राहणार आहे. अठरा जानेवारी म्हणजे त्या अठरा जानेवारी मध्ये ते धनुराशीत जातील, अठरा जानेवारी दोन हजार चोवीस ला. तर चला आता पाहूयात की हे बाराच्या बारा राशीच्या जातकांना याचं कसं फलित मिळतंय. आता आपण आधीच पाहिलं की मेष पहिली रास पाहू मेष राशी. मेष राशीला आठवा शुक्र येत आहे, जो एक प्रकारे त्यांना शुभ फलित प्रदान करणारा असा होत आहे किंवा अनुकूल फल देणारा. म्हणजे त्यांना काय होईल मेष राशी जातकांना, तर कामाच्या ठिकाणी त्यांना काही आपल्या पैसे कमवायच्या संधी मिळतील किंवा फायनान्शियली स्ट्रॉंग व्हायच्या संधी मिळतील. मग कदाचित इन्सेंटिव्ह मिळणं, बोनस मिळणं, पगारवाढ मिळणं किंवा आणखी आणखीन प्रकारे त्यांना आर्थिक लाभ व्हायची शक्यता आहे. फक्त त्यांनी एक करायला पाहिजे की आठवा शुक्र आहे हा, आठवा शुक्र हा तसा त्या अर्थाने चांगला मानला जात नाही, कारण आठवं हे गुप्त रहस्यमय असं किंवा खर्चाचं स्थान पण मानलं जातं, दुस्थान मानलं जातं. तर त्यांनी कसल्याही प्रकारची चुकीची इन्व्हेस्टमेंट करू नये. आला पैसा म्हणून कुठेतरी गुंतवला तर तो लॉस व्हायची शक्यता आहे किंवा त्यात नुकसान व्हायची शक्यता आहे. कामाच्या ठिकाणी जे त्यांचे पर्सनल रिलेशन्स आहेत ते कदाचित थोडेसे इंटेन्स लेवलचे म्हणतील, थोडेसे गरम स्वरूपाचे होऊ शकतील, कारण अग्नितत्वाच्या राशीमध्ये शुक्र जात आहे, ते एक त्यांना त्रासदायक होईल. आणि मेष ही स्वतः अग्नितत्वाचीच रास आहे. तुमचे पार्टनर किंवा जोडीदाराबरोबर, कारण हे अष्टम स्थान हे जोडीदाराचं, पार्टनरचं द्वितीय स्थान आहे, धनस्थान आहे, त्यांचं वाचास्थान आहे, त्यांचं कुटुंब स्थान आहे. त्यामुळं तुमचं काय म्हणतो त्याला, पार्टनर बरोबर, जोडीदाराबरोबर तुमचं डीप कनेक्शन होणं किंवा त्यांच्याशी सुसंवाद साधला जाणं किंवा एक हेल्दी रिलेशन डेव्हलप होण्याकरता मदत होण्या होणारी भाषण होणं, संभाषण होणं, संवाद होणं, अशा गोष्टी घडतील. आणि आपण काय म्हणतो त्याला ना की एक प्रकारचं तुमच्याकरता जेलसीचं वातावरण असू शकेल या काळामध्ये, तर त्याची खबरदारी घेतली पाहिजे. त्यानंतर येते वृषभ राशी. वृषभ राशी करता हा सातवा शनी आहे, सातवा शुक्र आहे. आणि जेव्हा शुक्र सातवा येतो तेव्हा आपण काय म्हणतो की तो सप्तम स्थानातला आहे, जोडीदाराच्या स्थानातला शुक्र आहे. आणि जोडीदाराच्या स्थानातनं हा प्रवास करणारा शुक्र हा तुम्हाला तुमच्या जोडीदारासोबत, जोडीदाराबरोबर, जोडीदाराप्रती तुम्हाला एक प्रकारचं काय म्हणतो ना अट्रॅक्शन वाढवण्याची शक्यता असते किंवा भिन्न लिंगी व्यक्तीच्याकडे तुमचं अट्रॅक्शन वाढू शकतं.
प्रोफेशनल जर का काही वृषभ राशीचे लोक काम करत असतील तर त्यांना काही नवीन नवीन कामाच्या संधी मिळणं किंवा आपण ज्याला म्हणतो ना की नवीन भागीदारी, नवीन व्यवसायाच्या संधी, नवीन प्रॉडक्ट, जे ट्रेडिंग वगैरे करत असतील किंवा नवीन काहीतरी नवीन त्यांना प्रोफेशनल, आपण ज्याला प्रोफेशनल व्हेंचर्स म्हणतो आजकाल किंवा प्रोफेशनल एम ओ एम्स वगैरे असतात ना, तर ते नवीन काही संधी मिळणं, नवीन व्यवसाय, नवीन उद्योग, उद्योग वाढ, विस्तार हे, आणि कदाचित तुमच्या पार्टनरकडून सुद्धा तुम्हाला काही चांगले ऑफर मिळतील किंवा चांगली सुरुवात होऊ शकेल कुठल्या तरी कामाची. परंतु यामध्ये कामाच्या ठिकाणी तुम्ही कुठल्याही प्रकारचं घाईगडबडीचं किंवा स्वतःच म्हणणं खरं करणारं, परिस्थिती समजून न घेता, प्रॉडक्ट समजून न घेता किंवा काळाची गरज न समजून घेता त्याच्यावरती कॉमेंट करणं हे टाळावं. कारण जे काय प्रॉडक्ट आहे, जे काय काम आहे ते समजून घेऊन मग त्याच्यावरती कॉमेंट करावी. पर्सनल रिलेशनशिप मात्र तुमचे चांगले राहतील, कारण सप्तमातलं शुक्राचं गोचर भ्रमण हे काही अर्थाने वाईट असतं, काही अर्थाने चांगलं असतं. तर ऑलरेडी जे विवाहित आहेत त्यांचं मी मगाशी म्हणालो तसं वैवाहिक जोडीदाराबरोबर तुमचा सुसंवाद साधला जाणं, त्यांच्याकडे अट्रॅक्शन वाढणं, एकमेकांचं अट्रॅक्शन वाढून बळकट होणं, या गोष्टी घडतील आणि ते तुमचं एकदम हेल्दी रिलेशन राहील. आपण म्हणतो ना हेल्दी रिलेशन आहे, कसे रिलेशन आहे जोडीदाराबरोबर, ते हेल्दी रिलेशन आहे, तर ते one sort of healthy relation राहतील तुमचे एक. त्यानंतर अंडरस्टँडिंग लेवल चांगली राहील. किंवा आता जे कोणी प्रेमात पडलेली मंडळी आहेत, प्रेमी युगल आहेत, तर त्यांच्याकरता हा कालावधी विवाह जुळून येण्याकरता, कारण सप्तमातलं शुक्राचं गोचर भ्रमण हे तिचं कारकच येतो, त्यामुळं विवाह बन जुळून येण्याकरता, विवाह ठरण्याकरता, विवाह होण्याकरता अतिशय चांगला कालावधी आहे किंवा एक कॉन्क्रीट रिलेशनला काहीतरी कॉन्क्रीट रिलेशन होऊ शकेल असे आहे. तुमचं डेडिकेशन, तुमची पार्टनरच्या प्रती असलेली संवेदना किंवा प्रेम हे तुम्हाला प्रकट करण्याकरता योग्य त्या संधी मिळतील, योग्य शब्द सुचतील किंवा योग्य प्रकारे तुम्ही सुसंवाद साधू शकाल, ज्याच्यातून तुमचं डेडिकेशन जे आहे पार्टनर प्रती ते तुम्हाला व्यक्त करता येईल, जे इतक्या दिवस कदाचित तुम्हाला जमलं नसतं किंवा जमलेलं नसेल. आणि मी मगाशी म्हणालो तसं की जे सिंगल आहेत त्यांच्याकरता तर ही अतिशय सुवर्ण संधी आहे टू गेट मॅरिड, लग्न ठरण्याकरता, विवाह जुळून येण्याकरता हा अतिशय चांगला कालावधी. आता पुढची रास पाहू आपली मिथुन राशी. आता मिथुन राशीच्या जातकांकरता हे जे गोचर भ्रमण होते ते षष्ठ स्थानातून होत आहे. ते अगदी अशुभ सुद्धा जरी नाही म्हणलं तरी काय म्हणतो त्याला आपण ना की एवढं ते हेल्दी रिलेशन राहणार नाही, हेल्दी वातावरण राहणार नाही आहे. कारण षष्ठ स्थानातनं कुठल्याही त्या प्रकारे शुभ, शुक्र हा शुभ ग्रह या सदरात मोडला जातो, मानला जातो त्याला, तर षष्ठ स्थानातून कुठल्याही शुभ ग्रहाचं गोचर भ्रमण हे बऱ्यापैकी त्रासदायक मानलं जातं किंवा एवढं अनुकूल मानलं जात नाही, शुभकारक होत नाहीये. अं, यातून तुम्हाला काय होईल की तुमचं जे कालावधी आहे हा पूर्णपणे सतरा अठरा जानेवारीपर्यंत हा तुम्हाला जे व्यावसायिक आहेत, नोकरदार आहेत त्यांच्याकरता हार्डवर्कची अपेक्षा करणार आहे, कारण षष्ठातला शुक्र आहे, त्यामुळे तो कामाच्या ठिकाणी किंवा बॉसकडून तुम्हाला कदाचित थोडे हॅरॅसमेंट होणं थोडंसं, कारण शुक्र हा स्त्री तत्वाचा ग्रह आहे, बरोबर, जलतत्वाचा आहे आणि अग्नितत्वाची रास आहे, त्यामुळे पाण्याचे छिटकारे मारल्यानंतर छिटछिट होतं ना, छोटी मोठी छुटपुट होणं, टॉन्टिंग होणं किंवा कॉमेंट्स पास केल्या जाणं तुमच्या कामाबद्दल, तुमच्या कामाच्या डेडिकेशन बद्दल किंवा कामातले केलेल्या कामातल्या चुका दाखवणं जाणं, ज्याला म्हणतो ना आपण लेडीच्या टॉन्ट्स असतात ते कॉमेंट्स किंवा त्या टीका असतात बघा बायकांच्या, तशा स्वरूपाचं व्हायची शक्यता आहे, त्यामुळे ती काळजी घ्यावी लागेल. परंतु यातनं एक होणार आहे की षष्ठातला शुक्र याची थेट दृष्टी तुमच्या व्ययस्थानावरती आहे, त्यामुळे तुम्हाला प्रॉफिटच्या ऑपॉर्च्युनिटीज किंवा तुमचे जे सुपर बॉस आहेत किंवा कंपनीचं मॅनेजमेंट आहे, टॉप मॅनेजमेंट, त्यांच्याकडून ॲप्रिसिएशन मिळणं किंवा आपण ज्याला काय म्हणतो ना की तुमचं नाव त्यांनी कन्सिडर करणं, काही ग्रोथ करता, तुमच्या ग्रोथ करता, पर्सनल ग्रोथ करता, असं होऊ शकतं. किंवा तुम्ही काही फॉरेन पार्टनरशी कोलॅबरेशन करणं, फॉरेन जॉब शोधत असाल, फॉरेन ऑपॉर्च्युनिटी बघत असाल धंद्याच्या, व्यवसायाच्या, नोकरीच्या, तर त्याच्याकरता तुम्हाला अतिशय चांगला कालावधी आहे, त्यातून तुम्हाला फायदाच होईल, तर ती खबरदारी घ्या. असं काही करत असाल फॉरेन लँडशी संबंधित, फॉरेन कंट्रीशी संबंधित किंवा फॉरेन उद्योग कंपन्यांशी संबंधित काही उद्योग, नोकरी किंवा त्यांचं प्रॉडक्ट इथं मार्केटिंग करणं, इथं प्रॉडक्ट लॉन्च करणं, असं काय करत असाल तर ते तुम्हाला डेफिनेटली चांगले फायद्याचे संधी राहणार आहे. परंतु तुम्हाला कुठल्याही परिस्थितीत प्रोफेशनल जे काही त्यांचं हे आहे त्याच्यामध्ये प्रोफेशनल लाईन सोडून उपयोग नाही बोलून, कारण शुक्र आहे, तुम्ही ज्या क्षणी प्रोफेशनल लाईन सोडाल त्या क्षणी तुमचा हा डील कदाचित तुटल्याची सुद्धा शक्यता आहे. त्यामुळे ते प्रोफेशनल लाईनवरती ह्याच्यावरती कंट्रोल ठेवूनच तुम्हाला बोलावं लागेल, ती फ्रेमवर्क करावी लागेल आणि प्रोफेशनल टॉक्स, प्रोफेशनल डिस्कशन्स किंवा एक ह्याच्यामध्ये ते डिस्कशन्स ठेवावं लागतील, हे सगळं तुम्हाला करावं लागेल. कदाचित छोटे छोटे अंडरस्टँडिंग लेवल जे आहेत ना ते तुमच्या सटकायची शक्यता आहे तिथे, म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी छोट्या छोट्या गोष्टी न समजल्यामुळं त्याच्यावरती किंवा लूज कॉमेंट केल्यामुळं किंवा लूज अंडरस्टँडिंग केल्यामुळं, म्हणजे डीपमध्ये अंडरस्टँडिंग न करता अशा हवेत कॉमेंट करणं किंवा असं करणं, याच्यामुळे तुम्हाला कदाचित you may lose that opportunity. फक्त ती खबरदारी घ्या. लक्षात ठेवा, कुठल्याही परिस्थितीत आत्ता मिथुन राशी जातकांनी कसलीही लूज कॉमेंट, किरकिर, टॉन्टिंग किंवा आपण काय म्हणतो त्याला व्हिस्परिंग, कानात कुजबुजणं, असं काय तोंड खाली करून आपण बडबडतो, याला काय कळतंय, हे असं कुठंही करायचं नाही. मिथुन राशी जातकांकरता हे कंपल्सरी आता हे पुढचे सतरा अठरा जानेवारी पर्यंत कुठल्याही परिस्थितीत लूज कॉमेंट टाळा. आणि बाकी तर नंतर काय आहे ना तुमचं यामध्ये पर्सनल रिलेशनशिप म्हणा किंवा फायनान्शियल रिलेशनशिप म्हणा, कमर्शियल रिलेशनशिप म्हणा, याच्यामध्ये तुमचं डेडिकेशन, हार्डवर्क किंवा अटॅचमेंट ही शोधली जाणार आहे, कारण शुक्र आहे तो.
त्यामुळं ही शुक्र मिथुन राशी जातकांनी घ्यायची काळजी आहे. तर याच्या पुढची रास येते आपली कर्क राशी. तर कर्क राशी जातकांकरता हे जे गोचर भ्रमण होत आहे हे पाचवा आहे. पाचवा शुक्र हा त्या अर्थाने एक प्रकारे चांगला मानला जातो, शुभ मानला जातो. त्याचं कारण असं आहे ना की पाचव्या स्थानातलं शुक्राचं गोचर भ्रमण हे तुमची क्रिएटिव्हिटीचं स्थान आहे, प्रेमाचं स्थान आहे आणि तिथं शुक्र, शुक्रासारखा स्त्री ग्रह जो जलतत्वाचा आहे त्याचं गोचर भ्रमण हे तुम्हाला चांगलं स्टॅबिलिटी वगैरे देतं किंवा संबंधांना तुम्हाला अट्रॅक्शन जे आहे ना ते जास्त बॉन्डिंग करू शकतं. जे व्यावसायिक आहेत, धंदेवाईक आहेत किंवा नोकरदार आहेत त्यांच्याकरता फायनान्शियल स्टॅबिलिटी मिळणं, आर्थिक स्थैर्य लाभणं किंवा आर्थिक इन्कमचं तुमचं वाढण्या वाढण्याचा प्रकार होणं किंवा आपण जे म्हणतो ना की फायद्यात नफा वाढणं अशा गोष्टी घडतील. तुमचं जे हार्डवर्क तुम्ही करत होता इतक्या दिवस हार्डवर्क वगैरे जे काही केलेले आहे ना त्याच्यामध्ये तुम्हाला तुमचं ॲप्रिसिएशन होणं किंवा तुमचं हार्डवर्क ॲप्रिशिएट होणं आणि ते नोटीस होणं या गोष्टी घडतील. आणि आपण काय म्हणतो ना पंचम स्थान आहे हे, हे प्रेमाचं आहे, स्वतःचं क्रिएटिव्हिटीचं आहे, तुमचं अंतर मनाचं जे म्हणतो ना अंतर मनातनं आलेले तुमची जी कल्पना शक्तीची भरारी त्याचं आहे. त्यामुळे जास्त इमोशनल प्रोफेशनल फील्डमध्ये, कामाच्या ठिकाणी, धंद्यामध्ये, नोकरी ठिकाणी बिलकुल व्हायचं नाही. Try to be avoid extra emotional. Emotions टाकायचे कामामध्ये पण एक्स्ट्रा इमोशनल, अतिभावूक व्हायचं नाहीये. जर का काही पैसे वाचवायचे असतील किंवा इन्व्हेस्टमेंट करायचे असेल तर हा कालावधी तुमच्याकरता चांगला आहे. फक्त शॉर्ट टर्म करता इन्व्हेस्ट करू नका, लॉंग टर्म म्हणजे इंट्राडे वगैरे करायच्या भानगडीत करू नका. लॉंग टर्म करता मग एफ डी करणं किंवा म्युच्युअल फंडमध्ये टाकणं किंवा एखादा स्टॉक घेऊन तो वर्षानुवर्षा करता, म्हणजे आत्ताच मी आज एक व्हिडिओ बघितला त्यात त्यांनी सांगितलं की टायटन ज्यांनी दोन हजार दहा मध्ये घेतला असेल त्याच्या चार हजार कोटींनी किंमत जास्त वाढलेली आहे, म्हणजे तेरा वर्षाचा कालावधी सांगितलाय. अशा प्रकारचे जर का काही तुम्ही इन्व्हेस्टमेंट करत असाल तर ती करू शकता, परंतु शॉर्ट टर्मच्या भानगडीत पडू नका, इंट्राडे मध्ये पडू नका. पंचम स्थान हे सट्टा लॉटरी जुगारचा आहे, स्त्री तत्व आहे, जलतत्वाची रास आहे, सगळं धुवून काढेल. शॉर्ट टर्म मध्ये जायचंच नाही, लॉंग टर्म मध्ये. ओके. त्यानंतर तुमचा जो सेन्स ऑफ ह्युमर आहे किंवा आपण ज्याला काय म्हणतो ना की एक प्रकारचं तुम्ही जे तुमचं नर्म जोक विनोद करता, जोक करता, हसत खेळत वातावरण ठेवायचा प्रयत्न करता, ते तसंच ठेवा. फक्त त्यामध्ये कुणाला दुखावणारे विनोद नसतील, जोक नसतील किंवा बिलो the belt म्हणतात तसे जोक नसतील याची खबरदारी घ्या. कारण पंचमातला शुक्र बिलो the belt किंवा थोडंसं घाणेरडं बोलणं किंवा थोडंसं नॉनव्हेज जोक प्रस बोलणं किंवा बोलण्यामध्ये द्वैअर्थी बोलणं हे द्यायची शक्यता असते. कारण हे द्वितीयाचं दोन तीन चार पाच चतुर्थ स्थान आहे, द्वितीयाचं सुख, तिथं शुक्र येणार नेमका. त्यामुळं तुम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये द्वैअर्थी बोलणं, नॉनव्हेज बोलणं, नॉनव्हेज जोक्स बोलणं किंवा आपण काय म्हणतो त्याला ना की एक प्रकारचं नॉन पार्लमेंटरी वर्डमध्ये बोलणं हे टाळायला पाहिजे. अदरवाईज हा कालावधी कर्क राशी जातकांकरता खूप चांगला राहणार आहे. आता पुढची रास पाहूया सिंह. सिंह राशीकरता हा चौथा आहे. आता जेव्हा चौथा शुक्र म्हणला जातो तर ते एक प्रकारचं तुमच्याकरता खूप छान असं वातावरण किंवा खूप छान प्रकारची संधी देतो, कारण चतुर्थ स्थान हे शुक्राचं स्वतःचं स्थान मानलं जातं, तिथे तो स्थानबली मानला जातो शुक्र. त्यामुळं चतुर्थ स्थानातला शुक्र हा ऑलवेज तुम्हाला एक प्रकारचा, कारण ते मातेचं पण स्थान आहे, बरोबर ना. त्यामुळे आईबरोबरची हेल्दी रिलेशन, कुटुंबामध्ये हेल्दी रिलेशन, सुख सुखस्थानात शुक्र पडलाय तुमच्या, और, और क्या चाहिए. त्यामुळे सुख मिळणं, सुखाची निद्रा मिळणं किंवा सुख वाटणं, घरामध्ये गेल्या गेल्या फ्रेश वाटतं बघा म्हणतो आपण, सगळं कामाचा आपण सगळा विसरून जातो घरात प्रवेश केल्या केल्या, तर ते आता वातावरण तुम्हाला आढळेल. जे व्यावसायिक आहेत, धंदेवाईक आहेत, नोकरीवर आहेत, त्यांना फायनान्शियल स्टॅबिलिटी मिळू शकेल. बरोबर. तुमचं तुमचं मात्र एक करावं लागेल, चतुर्थातला शुक्र इगो देतो, तर जेवढा तुम्ही इगो टाळाल, इगो दूर कराल मनातला तुमच्या स्वतःविषयीचा, तेवढे तुम्ही हेल्दी रिलेशन डेव्हलप करू शकाल आणि त्या हेल्दी रिलेशनचा आनंद सुख उपभोगू शकाल. जे तुमच्या कामाच्या ठिकाणी आहे तेच तुमच्या घराच्या ठिकाणी आहे, कारण तुम्हीच आहात आणि इगो तुमचाच आहे. तो इगो एक्सप्रेस करताना इगो एक्सप्रेस कर, इगो काही गरज नाही ना, let go, ego let go असं करून टाका, कुठेही कसलाही त्रास तुम्हाला होणार नाहीये. आणि कुठल्याही कामाकडे छोट्या छोट्या गोष्टींचं दुर्लक्ष करू नका. चतुर्थातला शुक्र तुम्हाला दुर्लक्ष करायची प्रवृत्ती देतो. छोट्या छोट्या गोष्टींकडे दुर्लक्ष करणं किंवा हा चलताय ह्या नेचर ठेवणं हे टाळा, कामाच्या ठिकाणी पण आणि घराच्या ठिकाणी पण. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे की काही अनएक्सपेक्टेड फायनान्शियल लॉसेस होऊ शकतील जर का तुम्ही निग्लिजन्स किंवा दुर्लक्ष किंवा पेपरवर्क नीट न पाहणं किंवा कुठल्याही पेपरवरती सही करून देणं, ह्या जर का गोष्टी केल्या तर बिग फायनान्शियल लॉस तुमचे होऊ शकतात, याची काळजी घ्या. किंवा आता इमॅजिन नाही तरी फ्युचरमध्ये त्याची तुम्ही आता पेरणी करून देऊ शकाल की तुम्ही प्रॉपर डिसिजन घेतला असता, जरा माहिती घेतली असती, जरा विचारलं असतं चार लोकांना तर बरं झालं असतं यार. तर ते जी भावना आहे ना त्याची सुरुवात ह्या शुक्र चतुर्थातून असताना होते. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीत पूर्ण माहिती घेतल्याखेरीज इन्व्हेस्टमेंट करायची नाही, पैसे गुंतवायचे नाही, डिसिजन घ्यायचं नाही, बोलायचं नाही, पेपरवर सही करायची नाही. This is the most important message for Leo. सिंह राशी करता सगळ्यात महत्वाचा मेसेज आहे. ओके, त्यामुळे be careful on that front. पैशांच्या बाबतीत पैशांची देवाणघेवाण, पैसे देणं घेणं, पैशांचा व्यवहार करणं, कमिटमेंट करणं किंवा कोणाला जामीन राहणं किंवा कुणाकरता आपण काय म्हणतो ना त्याला की पैशांचे कसलेच व्यवहार करताना खबरदारी घ्यावी लागेल. आणि पैसे उधार, उसनवार, व्याजाने, कर्जाने कुणालाही देऊ नका. चतुर्थातला शुक्र ते करतो, पैसे बिलकुल येणार नाहीत परत तुमचे.
या अठरा दिवसात अठरा जानेवारीपर्यंत तरी ॲटलिस्ट खबरदारी घ्या, कुणालाही उधार पैसे द्यायच्या भानगडीत पडू नका. त्यानंतर आता पुढची रास येते सिंह रास. आता सिंह रा सॉरी कन्या रास. कन्या राशी करता हा तिसरा शुक्र आहे. आता कन्या राशी करता जेव्हा तिसरा शुक्र म्हणतो आपण तेव्हा तिसरा शुक्र हा त्या अर्थाने शुभ मानला जातो, अनुकूल मानला जातो. आता अनुकूल कुठल्या अर्थाने होतो? तिसरं स्थान एक तुमचं एक प्रकारचं आपण काय म्हणतो ना पराक्रमाचं स्थान आहे, शेजार पाजारी, भावंड, आणि तृतीय स्थान हे द्वितीयाचं द्वितीय स्थान आहे. त्यामुळे तुमच्या बोलण्यातला गोडवा किंवा बोलण्याने माणसं अट्रॅक्ट करणं म्हणतात ना, अरे याच्या तोंडात तर साखर कारखानाच आहे अख्खाच्या अख्खा, नुसतं बोलण्यावरती तो लोक अट्रॅक्ट करू शकतो, किंवा बोलणं किती मधाळ आहे किंवा बोलणं किती गोड आहे, हे अशा गोष्टी होतील. तर त्यामुळे तुम्हाला जो काही सक्सेस मिळेल आता या सतरा अठरा दिवसा काळामध्ये फक्त तुमच्या गोड वाणीमुळे मिळणार आहे, हे लक्षात ठेवा. ओके. त्यानंतर तुमचा प्रोग्रेस, जे धंदेवाईक आहेत, नोकरदार आहेत, त्यांचा प्रोग्रेस जो काही तुम तुमचं तिथलं तुमचं स्किल सेट डेव्हलप होणं किंवा ते एक्सप्रेस करता येणं किंवा ते तुम्हाला नाही का प्रेझेंटेशन करत असतो आपण किंवा आणखीन काही बऱ्याच असाइनमेंट कंप्लीट करत असतो, ते कंप्लीट केल्याने का करताना तुमचं बोलणं आणि तुमचं स्किल हे करता तुम्हाला हे काळा ह्या शुक्राचं गोचर भ्रमण पूर्णपणे मदतगार ठरणार आहे. तुम्हाला एक वेगळी ओळख कदाचित मिळून जाईल तुमच्या ह्या अठरा दिवसाच्या काळात. अठरा वीस दिवसाचा जो कालावधी आहे, जे चोवीस पंचवीस डिसेंबर पासून अठरा जानेवारी पर्यंतचा कालावधी, तीस तीस दिवस नाही म्हणताना पंचवीस तीस दिवस तो कालावधी तुम्हाला डीप कनेक्शन निर्माण करणं, तुमचं बॉन्डिंग जे आहे क्लायंट बरोबर, कस्टमर बरोबर, कंपनीतल्या सुपिरियर्स बरोबर, इव्हन दो सबऑर्डिनेट बरोबर, हे चांगलं डीप बॉन्डिंग व्हायची शक्यता आहे यातून तुमच्या बोलण्यामुळे आणि कामातल्या स्किलमुळे. ओके, ते एक आहे. रिले पर्सनल रिलेशनशिपमध्ये पार्टनर बरोबर किंवा तुमच्या जोडीदाराबरोबर ज्याला आपण म्हणू ना, ते एक अंडरस्टँडिंग लेवल चांगली राहील, कारण तृतीयातला शुक्र आहे हा चांगली राहील. आता इथे एक डिस्क्लेमर देतो मी स्पेसिफिकली कन्या राशी जातकांकरता की त्यांनी कुठल्याही परिस्थितीत अपोजिट सेक्सच्या ह्याच्याकडे व्यक्तीकडे अट्रॅक्ट होताना काळजीपूर्वक व्हावं, अतिशय खबरदारी घ्यायला पाहिजे, कारण हा कालावधी तसा थोडा तृतीयातला शुक्र हा तुम्हाला थोडंसं फसवणूक होणं, अट्रॅक्शनमध्ये होणं किंवा अट्रॅक्ट होणं किंवा ह्या प्रकारच्या धोका दर्शवतो, त्यामुळे ती खबरदारी घ्यायला पाहिजे अठरा जानेवारीपर्यंत, अठरा जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत कन्या राशी जातकांनी कुठल्याही परिस्थितीत कुणाकडे चुकीच्या व्यक्तीकडे आकर्षित होणार नाही ही खबरदारी घ्यायला पाहिजे. जोडीदाराबरोबर असेल तर ते चांगलं आहे, जोडीदाराकडे अट्रॅक्ट होणं हे सगळ्यात चांगली गोष्ट आहे, परंतु तिथे सुद्धा तुम्हाला अंडरस्टँडिंग आणि कोऑपरेशन याची एक मर्यादा ठेवायला लागेल की what is the under understanding level काय ठेवायची, समजूतदारपणा किती ठेवायचा, समोरच्याचा समजूतदारपणा किती आहे, त्याचा जास्त आहे समजूतदारपणा तुमचा कमी आहे तर तो तुम्हाला वाढवावा लागेल, बरोबर आहे ना. आणि ते काय समजतायत, काय बोलतायत ते समजून घेऊन मग तुम्हाला रिॲक्ट करावं लागेल. म्हणजे थोडक्यात काय ना, अंडरस्टँडिंग लेवल आणि कोऑपरेशनची लेवल तुम्हाला अतिशय उच्च ठेवावं लागेल. तृतीय स्थान हे तुमच्या लहान भाऊ बहीण आणि शेजारी पाजारी यांचं आहे, तर तिथं त्यांना सुद्धा तुम्हाला तसंच थोड्याफार प्रकारे अंडरस्टँडिंग चांगलं ठेवून, कोऑपरेशन, सहकार्य करून चांगलं, एकमेकांची भावना समजून घेऊन जर का तुम्ही व्यक्त झालात किंवा रिॲक्ट केलं तर ते तुमच्याकरता फायद्याचं राहील लॉंग टर्म. ओके. आणि तुम्हाला हे एक ह्याची थेट नवम स्थानावरती सातवी दृष्टी पडते तृतीयातला, त्यामुळे तुमचं भाग्य उदय व्हायला किंवा भाग्याची मदत मिळण्याकरता एखादी स्त्री, तुमची बहीण असेल एखादी, किंवा कामातली सबऑर्डिनेट असेल, किंवा विद्यार्थी असेल तर शिक्षिका असतील, टीचर असतील, मॅडम असतील, किंवा कामाच्या ठिकाणी बॉस असेल, लेडीज बॉस असेल, किंवा कुठली ना कुठली तरी स्त्री तुम्हाला भाग्योदय करण्याकरता, भाग्यात मदत मिळण्याकरता, भाग्याची मदत मिळण्याकरता तुम्हाला इन्फ्लुएन्शियल ठरेल किंवा ऍक्टिव्ह ठरेल. आणि सगळ्यात महत्वाचं एक काम होतं यात आणखीन एक, जेव्हा तृतीयात शुक्र असतो तेव्हा तुम्हाला काय होतं ना, सोलमेट आपण ज्याला म्हणतो ना, पार्टनर, रिअल पार्टनर. मी मगाशी म्हणालो होतो सटकायचं नाहीये किंवा चुकीच्या व्यक्तीच्या प्रेमात पडायचं नाहीये, स्त्री असेल पुरुष असेल ते ते शोधून प्रॉपरली जज करून अंदाज घेऊन मगच पडायचं आहे. जर का प्रॉपरली तसं तुम्ही ऍक्शन घेतलीत ना तर तुम्हाला खरोखर तुमचा लाईफ पार्टनर सुद्धा मिळू शकतो. तृतीयातला शुक्राचं ती एक मोठी स्पेशालिटी आहे. तर मित्रांनो, असं हे शुक्राचं गोचर भ्रमण जे वृश्चिक राशीतून होणार आहे मंगळाच्या, त्याचं या पहिल्या सहा राशींना मेष ते कन्या राशींना काय फलित मिळणार आहे ते पाहिलं. आशा करतो की हा व्हिडिओ आपल्या पसंतीस आला असेल तर कृपा करून माझ्या या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या मित्रपरिचितांना देखील लाईक आणि सबस्क्राईब करायला सांगा. धन्यवाद.